Nandurbar येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात Nandurbar जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांसाठी एक दिवसीय शिक्षक प्रेरणा कार्यशाळा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेस Nandurbar जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत एकूण 4000 शिक्षकांनी सहभाग नोंदवला. कार्यशाळेस मार्गदर्शक म्हणून अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य तथा नॅनो तंत्रज्ञानाचे संशोधक डॉ.एल.ए. पाटील उपस्थित होते. संपूर्ण दिवसभरात 3 सत्रात आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत प्रत्येकी 1300 शिक्षक याप्रमाणे एकूण 3900 शिक्षक तसेच 100 पर्यवेक्षीय अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. कार्यशाळेच्या प्रथम सत्रात शहादा व तळोदा, द्वितीय सत्रात नवापूर व धडगाव तर तृतीय सत्रात Nandurbar व अक्कलकुवा येथील शिक्षकांना सहभागी करून घेण्यात आले. तिन्ही सत्रात प्रमुख वक्ते म्हणून डॉ.एल.ए. पाटील यांनी विज्ञान, तंत्रज्ञान व तत्त्वज्ञान या विषयांची जोड देऊन सर्व शिक्षकांना तळागाळातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. प्रत्येक सत्रात मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार यांनी देखील मागील शैक्षणिक वर्षातील उल्लेखनीय बाबींचे कौतुक करून नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच शिक्षकांना वर्षभरातील राबवायचे उपक्रम व कार्यक्रम याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी गटशिक्षणाधिकारी निलेश पाटील, रमेश चौरे, डॉक्टर योगेश सावळे, शेखर धनगर, प्रशांत नरवडे, धनराज राजपूत यांनी त्यांच्या तालुक्यातील उपक्रमाचे सादरीकरण केले. शिक्षक प्रेरणा कार्यशाळेच्या प्रत्येक सत्राचे प्रास्ताविक प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी केले. प्रत्येक सत्राचे सूत्रसंचालन माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण यांनी केले, तर आभार प्राथमिक उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे यांनी मानले. कार्यशाळेस जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता बाबासाहेब बडे, डॉक्टर भारती बेलन व विनोद लवांडे तसेच जिल्ह्यातील सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, पदोन्नती मुख्याध्यापक, विषय शिक्षक व प्राथमिक शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण, समग्र शिक्षाचे मयूरवाणी, योगेश रघुवंशी, मनीषा पवार यांनी परिश्रम घेतले.